नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीची चौथी माळ, नवदुर्गेतील चौथे रूप स्वरूप कुष्मांडा देवी, मान्यता, महत्त्व आणि त्याचबरोबर आपण या दिवशी बघणार आहोत की कुष्मांडा देवीला कोणती माळ अर्पण करायची आहे, नैवेद्य कोणता आहे, पूजन कशा पद्धतीने करायचे आहे आणि महत्त्व काय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. दुर्गा देवीच्या नवरूपांना विशेष महत्त्व सुद्धा दिलेलं आहे. दुर्गा देवीच्या नवरूपामध्ये तिला नवदुर्गा असं सुद्धा म्हटलं जाते. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवताचा उत्सव असतो. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरत असते. म्हणून अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजेच नवरात्र विशेष ठरत असतो. नवरात्रीला चौथा दिवस कुष्मांडा देवीला समर्पित असतो. कुष्मांडा देवीचे स्वरूप कशा पद्धतीने आहे व त्याचबरोबर आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी कापुरासोबत अशी काही वस्तू जाळायच्या आहेत. या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये अतिशय शुभ दिवस आहे. या नऊ दिवसामध्ये आपल्याला जेवढेही राहिलेले दिवस आहे, चार, पाच किंवा सहा, या सहा दिवसामध्ये आपल्या घरामध्ये दुःख संकट वारंवार येत आहे किंवा घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी दुर्गादेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, त्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ह्या वस्तू जाळायच्या आहेत. कुठे जाळायच्या आहेत चला तर जाणून घेऊया. कुष्मांडा देवीचे स्वरूप, दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेल्या कुष्मांडा देवी अष्टभुजा आहेत. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत, कलश, कमल, कमंडलू, सिद्धी व निधीची माळ आदी भुजामध्ये धारण केलेली आहे. कुष्मांडा देवीचे वाहन कोणते आहे तर सिंह आहे. कुष्मांडा देवीचे पूजन कशा पद्धतीने करायचे आहे? सकाळी लवकर उठायचं आहे. नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाची विधिवत पूजा करायची आहे, संकल्प करायचा आहे. यथाशक्ती आपल्याला पद्धतीनुसार, परंपरेनुसार देवीचे पूजन विधिवत हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुले, जास्वंद, गुलाबाची फुले अर्पण करायची आहेत किंवा तुम्ही गुलाबाचा हार अर्पण करू शकता. त्यानंतर धूप, दीप व नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी जो रंग आहे तर आपल्याला या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करायची आहे तर पहा, या दिवशी आपल्याला केशरी रंगाची साडी परिधान करायची आहे. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाची मिठाई नैवेद्य दाखवावा. यामध्ये दही, साखर, फुटाणा असल्यास उत्तम असे सांगितले जाते. त्यानंतरचा कुष्मांडा देवीचा मंत्र कोणता आहे? ओम देवी कुष्मांडो नमः हा देवीचा मंत्र आहे.
त्यानंतर दुर्गा देवीच्या चौथ्या स्वरूपाचे नाव कुष्मांडा आहे. आपल्या स्मित हास्यामुळे, ब्रह्मांड उत्पन्नामुळे केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी साधकाने मन अनाहत चक्रात गुंतलेले असते, स्थिर असते. या दिवशी अत्यंत पवित्र व स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा, उपासना, मंत्र देखील केले जातात. या दिवशी निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करणारी शक्ती जी आहे ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो व त्यांना कोणत्याही संकटाचा सामना हा करावा लागत नाही. दुर्गा देवीचे चौथे रूप स्वरूप जे आहे ते कुष्मांडा देवी आहे. अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमंडलू, सिद्धी आणि निधीची आदिमाळ भुजामध्ये धारण केलेली आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होत असते. हा उपाय केल्याने मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना करून मनुष्याला रोगापासून मुक्तता मिळत असते. घरात सुख, समृद्धी आणि पती पत्नीमध्ये वाद कमी होतात. प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये अशा ठिकाणी कापूर प्रज्वलित करायचा आहे. चला तर जाणून घेऊया कुष्मांडा देवीला कोणत्या रंगाची फुले व त्याचबरोबर कोणता रंग आहे. तर पहा, नवरात्रीचा चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार रविवार, शुभ रंग आहे नारंगी. नवनिर्मितीची ऊर्जा देणारी, चांगले आरोग्य प्रदान करणारी देवी कुष्मांडा या देवी रूपाचे आज पूजन केले जाते. देवीला केशरी फुलाची माळ अर्पण करावी. देवीला गोड भज्याचा नैवेद्य दाखवावा. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेल्या कुष्मांडा देवी म्हणून या देवीची अत्यंत मनोभावे पूजा करावी. तर पहा, कापूर खूप प्रभावी मानला जातो जीवनामध्ये आणि प्रगतीचे मार्ग खुले होईल. तसेच कुटुंबातील सदस्यामध्ये जे भांडणे आहेत व घरामध्ये शांततेचे वातावरण तयार होईल. आता आपण बघूयात की उपाय कसा करायचा आहे. लवंग आणि कापुराची संबंधित चमत्कारिक उपाय कसे करायचे आहेत, चला तर बघूयात. तर पहा, घरामध्ये सुख समृद्धी राहण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये पाच लवंग, तीन कापूर आणि तीन मोठी वेलची आपल्याला घ्यायच्या आहेत. घरात सुख आणि समृद्धी राहण्यासाठी रविवारी किंवा आपल्याला नवरात्रीमध्ये या नऊ दिवसामध्ये राहिलेले पाच किंवा सहा दिवस आहे, तर या सहा दिवसामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, दिवा अखंड जो आहे, जेव्हा ज्योत वाढू लागते तेव्हा ती घराच्या सर्व खोल्यामध्ये फिरावा. पूर्णपणे जळाल्यानंतर त्याची राख आणि आपल्याला हे तीन वस्तू ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि याचं जो धूर आहे तो सर्व घरामध्ये दाखवायचा आहे, खोल्यामध्ये फिरवायचा आहे. पूर्णपणे जळाल्यानंतर त्याची राख मुख्य प्रवेशद्वारावर पसरवायची आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडू शकता. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही, घरात शत्रुपीडा तयार होत नाही, घरात वादविवाद होत नाही, घरातील वातावरण शुद्ध होत असते. आर्थिक संकट दूर होण्यासाठी हा उपाय करा. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी ता चांदीच्या भांड्यामध्ये लवंग आणि कापूर एकत्र करावे आणि त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि असे केल्याने प्रज्वलित केल्याने आणि त्यानंतर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. असे केल्याने घरात पैशाची कमतरताही भासत नाही. त्यानंतरचा तिसरा उपाय, हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. पाच लवंग घेऊन लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून लक्ष्मीच्या चरणाजवळ आपल्याला स्पर्श करून घरातील धनधान्य ठेवावे. यामुळे दुर्गा देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी आणि सुनिश्चित होत असते. आणि चौथा उपाय, घरातील जो त्रास आहे तो दूर होण्यासाठी आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये व त्यांच्या सुखी जीवनामध्ये कुटुंबामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. लवंग व कापूरचा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासापासून मुक्त मिळवण्यासाठी प्रभावी मानला जातो. त्यासाठी तुम्हाला घरामध्ये दररोज कापूर आणि लवंग जाळणे आवश्यक आहे. यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये दाखवल्यानंतर घरातील सर्व दरवाजा खिडकी ज्या आहेत त्या उघड्या करायच्या आहेत आणि आपल्याला सर्व घरामध्ये याचा धूर पसरून ठेवायचा आहे. असे केल्याने कुटुंबातील संकटापासून मुक्तता मिळत असते आणि कुटुंबामध्ये सदस्यामध्ये प्रेमाची भावना वाढत असते. आणि चौथा उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी लवंग आणि कापूर सोबत सुपारीचा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये किंवा करिअरमध्ये योग्य स्थान मिळत नसेल तर पानामध्ये लवंग, सुपारी आणि वेलची ठेवावी आणि गणेश बाप्पाला अर्पण करावी आणि तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्या भगवान शिवशंकर व माता पार्वती आणि दुर्गा देवी आपली कुलदेवी तेथे व गणपती बाप्पाच्या समोर तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करावी, ज्यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊन तुमच्या प्रत्येक कामात यशप्राप्ती होईल. असा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.